श्री स्वामी समर्थ. तर चला जाणून घेऊया पितृपक्षात कुठल्या राशींचे भाग्योदय होणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना पितृपक्षाच्या काळात जमीन आणि संपत्तीच्या बाबतीत लाभ होण्याचे संकेत मिळत आहेत आणि त्याच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने त्यांना त्यांच्या जीवनातील तणावातूनही आराम मिळेल. पितृपक्षादरम्यान तुम्ही केलेले कार्य यशस्वी होईल आणि तुमचे धैर्य आणि शौर्य वाढेल. तुम्हाला कोणत्याही संस्थेकडून किंवा व्यक्तीकडून कर्ज घ्यायचे असेल तर तुमची इच्छाही या काळात पूर्ण होऊ शकते. नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होईल आणि करिअरमध्येही शुभ परिणाम मिळतील. कुटुंबात दररोज वाद होत राहिल्यास या काळात शांतता राहील आणि सर्व सदस्यांची प्रगती होईल. नंबर दोन, कर्क राशींच्या लोकांची पितृपक्षात आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांचे परदेशात जाण्याचे स्वप्नही पूर्ण होतील. अनेक दिवसांपासून अडकलेले कामं या काळात पितरांच्या आशीर्वादाने पूर्ण होतील आणि पितृदोषपासूनही मुक्तता मिळेल. व्यवसायात वाढीसाठी तुम्ही घेतलेले निर्णय यशस्वी होतील आणि तुम्हाला चांगला आर्थिक लाभही मिळेल. जर या राशींचे कर्मचारी नोकरीत बदलाची योजना आखत असतील तर या काळात तुमची इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. तुमच्या जोडीदारासोबतही तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या नावाने धर्मदान कार्य कराल आणि तुमचे पूर्वजही खूप आनंदी दिसतील. पितृपक्षादरम्यान कन्या राशींच्या लोकांचा ताण कमी होताना दिसत आहे आणि तुम्हाला तुमच्या जीवनशैलीतही सुधारणा दिसून येईल. ज्या कामामुळे तुम्ही आजवर चिंतेत होतात ती सर्व कामे या काळात पूर्ण होतील आणि तुमच्या मानधनात चांगली वाढ होईल. या काळात तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने तुमच्या उत्पन्नात वाढ झाल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही कुटुंबातील सर्व जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमचे आरोग्य देखील चांगले राहील, ज्यामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहाल. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये परस्पर प्रेम असेल आणि पूर्वजांसह तुम्हाला आईवडिलांचा आशीर्वादही मिळेल. पितृपक्षादरम्यान धनुराशीच्या लोकांना पैशाचे अनेक स्रोत मिळू शकतात, ज्यामुळे बँक बॅलन्स वाढेल आणि तुमच्या सु सुखसोयी वाढतील. या काळात तुम्हाला मित्र आणि प्रियजनाकडून पूर्ण सहकार्य मिळेल, त्यामुळे तुमची अनेक अपूर्व कामे पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या काळात सक्रियपणे भा सहभागी व्हाल, ज्यामुळे तुमचे पूर्वज खूप आनंदी राहतील आणि तुम्हाला पितृदोषांपासूनही आराम मिळेल. हा कालावधी गुंतवणुकीसाठी खूप चांगला असेल आणि नजीकच्या भविष्यात तुम्हाला नफाही मिळेल. या काळात कुटुंबासमवेत काही धार्मिक स्थळांना भेट देण्याची योजना आखाल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल. कुंभ राशींच्या लोकांसाठी पितृपक्षात जमीन आणि मालमत्तेत गुंतवणूक केल्याने चांगला फायदा होईल. पूर्वजांच्या आशीर्वादामुळे आर्थिक लाभ होण्याची विशेष शक्यता आहे आणि काही सदस्यांकडून चांगली बातमी देखील ऐकायला मिळू शकते. तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल तर या काळात परत मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील. नोकरदार लोकांना या काळात कौशल्य शिकवण्याची शिकण्याची आणि त्याचे करिअर पुढे नेण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबियासोबत चांगला वेळ घालवाल आणि तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने सुखशांती तुम्हाला लाभेल. ही माहिती अभ्यासानुसार देण्यात आली आहे. या लेखातील सर्व माहिती ही वाचनासाठी असून ती तंतोतंत लागूच होईल असं नाही. सामान्य ज्ञानासाठी ही माहिती वाचण्यात यावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.